कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण शहरातील धामणवणे परिसरात 68 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांचा मृतदेह विवस्त्र अवस्थेत आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. घरातच हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट होत असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी चिपळूण पोलीस दाखल झाले असून प्राथमिक तपास सुरू आहे. घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी महेंद्र कासेकर जोडले गेले. कासेकर, चिपळूण शहरात ही मोठी भयानक घटना घडली आहे. या घटनेमागचं कारण नेमकं काय आहे आणि आता सध्याची परिस्थिती काय आहे?
जिल्हा परिषद शाळेमधून काही वर्षांपूर्वी ही महिला निवृत्त झाल्याचं समजतं. 4 ते 5 वर्षापूर्वी या महिलेचे पती मृत झालेले आहेत आणि ही महिला सध्या एकटीच राहते अशी माहिती मिळते. चिपळूण शहरातील रावतळेच्या जवळ धामणवणे ग्रामपंचायतीचा परिसर सुरू होतो. या परिसरामध्ये एकटी राहणाऱ्या एका महिलेचा सकाळच खून झाल्याची बातमी आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर या महिलेचा मृतदेह हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळला. सध्या पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. चिपळूणचे पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, DYSP Rajendra Kumar Rajmane यांच्यासह रत्नागिरीतून SP Nitin Bagate देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. डॉग स्क्वॉड मागवण्यात आलेला आहे. या घटनेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. रत्नागिरीमधून क्विक रिस्पॉन्स टीम देखील बोलवण्यात आलेली आहे आणि आजूबाजूला गस्त सुरू झालेली आहे. शेजाऱ्यांची चौकशी सुरू झालेली आहे आणि आजूबाजूच्या शहरातील आजूबाजूच्या लोकांकडे काही माहिती मिळते का यांची विचारपूस देखील सुरू झालेली आहे. बाहेरगावी जाण्यासाठी या महिलेने गाडी बुक केलेली होती. काल रात्रीपासून या गाडीच्या ड्रायव्हरनी महिलेला संपर्क साधला असता फोनला उत्तर मिळाले नाही, म्हणून शेजारी चौकशी करण्यात आली आणि आज सकाळी शेजाऱ्यांनी घराकडे धाव घेतल्यानंतर असं लक्षात आलं की घराचा दरवाजा उघडा आहे, मात्र आतमध्ये कोणी नाही किंवा आतमधून कोणत्याही प्रकारचा आवाज येत नाही, म्हणून चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये खबर देण्यात आली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर असं समजलं की या महिलेचा खून झालेला आहे. शहरालगत असलेल्या या परिसरामध्ये एकट्या राहणाऱ्या महिलेवर हा प्रसंग आल्यानंतर चिपळूण शहरामध्ये खळबळ निर्माण झालेली असून पोलीस यंत्रणा कशा प्रकारे तपास करते याच्याकडे आता सर्वांचं लक्ष आहे.